नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ असा आहे की श्रावण महिना चालू होणार आहे लवकरच. तर श्रावण महिन्यामध्ये आपली एखादी कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये चांगले घडण्यासाठी तर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकराला समर्पित हा महिना मानत असतो. तर या महिन्यामध्ये उपवास, पूजा आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिले जाते. तर आपण या महिन्यामध्ये कोणतीही सेवा केल्या तर भगवान भोलेनाथ त्या इच्छा आपल्या पूर्ण करत असतात. आपली जी कोणती मनोकामना आहे तर ती पूर्ण करत असतात. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, दररोज संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल, तो दिवा कुठे लावायचा आहे आणि कधी लावायचा आहे आणि कोणी हा दिवा लावू शकतो. तर मग श्रावण महिना चालू झाल्यानंतर, आता श्रावण महिना कधी चालू होणार आहे, तर आता अमावस्या आहे चोवीस जुलैला. तर अमावस्या झाल्यानंतर त्याचा जो दुसरा दिवस आहे पंचवीस जुलै, शुक्रवारपासून श्रावण मास सुरू होणार आहे. तर आता हा जो महिना आहे तर तेवीस ऑगस्टपर्यंत श्रावण महिना सुरू असणार आहे. तर श्रावण महिन्यात सोमवार श्रावणी सोमवार म्हणून ओळखले जातात, म्हणजेच की श्रावणी सोमवार असे ओळखले जातात. तर या दिवशी शंकराची विशेष आपण पूजा करत असतो, उपवास करत असतो आणि भगवान भोलेनाथाला ज्या वस्तू प्रिय आहेत तर त्या वस्तू आपण अर्पण करत असतो. तर यावर्षी श्रावणी सोमवार किती आले आहेत, तर ते चार आले आहेत. तर या श्रावणातील दर सोमवारी महादेवाच्या पिंडीवर जी कोणती प्रत्येक सोमवारची शिवामूठ म्हणून आपण वेगवेगळे धान्य अर्पण करत असतो. तर याच श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजेच की मंगळागौर असते. आता श्रावणी सोमवारी आपण महादेवाला त्या त्या दिवशी ते ते धान्य आपण अर्पण करत असतो. कारण की जे धान्य आपण अर्पण करत असतो तर ते फक्त जेवढे सोमवार आहेत तेवढ्याच सोमवारी आपण हे धान्य अर्पण करत असतो. तर त्यामध्ये पहिल्या सोमवारचं कोणतं धान्य आहे, तर पहिला जो सोमवार आहे तर त्या सोमवारी शिवामूठ आहे तांदूळ, आणि दुसरा जो सोमवार आहे तर त्या सोमवारची शिवामूठ आहे तीळ, तिसरा जो सोमवार आहे तर त्या सोमवारला शिवामूठ आहे मूग, आणि चौथा जो सोमवार आहे तर त्या सोमवारला आहे शिवामूठ जव. तर असे हे चार सोमवार आहेत आणि आपण प्रत्येक सोमवारला जी जी शिवामूठ आपण अर्पण करत असतो तर भगवान भोलेनाथ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या ज्या आपण काय आपण भगवान भोलेनाथ हे भोळा सांब सदाशिव आहे, त्यामुळे आपण कशा जरी सेवा केल्या तर भगवान भोलेनाथ आपल्या सेवा पूर्ण करत असतात. म्हणून जी पण कोणती आपण सेवा करत असतो तर मनोभावे करायची आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्याच वस्तू असल्या पाहिजे किंवा मग तुम्हाला मंदिरातच गेलं पाहिजे. मंदिरात खूप जरी गर्दी असेल तरी पण आपण लांब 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 लाईनींमध्ये थांबून स्वतःला त्रास होत असेल तरी पण मग आपल्याला ह्या सगळ्या वस्तू अर्पण करायच्याच आहेत. तर असे काही नाही, तुम्ही घरी पण ह्या सगळ्या वस्तू घरामध्ये आपल्या तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर घरी पण या वस्तू अर्पण करू शकता. जवळपास मंदिर असेल तर तुम्हाला हरकत नाही जाण्यासाठी, पण मंदिरामधलं काय होतं की मंदिरामध्ये पवित्र वातावरण असतं, त्यामुळे मग मंदिरात आपण ज्या कोणत्या सेवा करत असतो त्याचं फळ भगवान भोलेनाथ नक्की देत असतात. म्हणून मग हा जो महिना आहे तर सगळ्यात पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये ज्या सेवा करतो त्याचं फळ पण मिळत असतं. म्हणून मग सगळ्यांची मंदिरामध्ये बघत असता तुम्ही, सगळ्यांची गर्दी असते मंदिरामध्ये. प्रत्येक श्रावणी जे सोमवार आहेत तर त्या सोमवारी आणि इतर दिवशी पण, म्हणजेच की संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये. तर आता श्रावणात आपण जे व्रत केल्यामुळे भगवान शंकराची आपल्यावरती कृपादृष्टी राहते. तर मग या महिन्यात आपण सोमवारीच नाही तर काही जण श्रावणी शनिवारही उपवास करतात. तसेच मग जे वेगवेगळे सण वगैरे असतात त्यामध्ये नागपंचमी, रक्षाबंधन, हरितालिका, मंगळागौर असे वेगवेगळे सण या महिन्यामध्ये येत असतात. आता या महिन्यात आपण जे कोणते व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, भगवान भोलेनाथाला ज्या वस्तू ज्या प्रिय आहेत तर त्या वस्तू आपल्याला अर्पण तर करायच्याच आहेत. तर त्याचप्रमाणे आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आता जर एखादी आपल्याकडून सेवा सेवा चुकून राहिली तर मग आपल्याला काय करायचं आहे की भगवान भोलेनाथाला सगळ्यात जास्त प्रिय आहे म्हणजे तेच की बेलाचं पान. आता कारण की बेलाच्या पानामध्ये भगवान भोलेनाथाचा वास असतो, म्हणून मग आपण श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथाला म्हणजेच की जिथे बेलाचं वृक्ष आहे तर त्या वृक्षाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता तो दिवा मग कसा लावायचा आहे, तर आता श्रावण महिन्यात आपण दररोज संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे. आता त्यावेळेस वृक्ष तुमच्या जवळपास घराच्या कुठे असेल किंवा तुमच्या घरी जर वृक्ष असेल किंवा तुम्ही एखादं कुंडीमध्ये आणून रोपटं लावलं आहे तिथे लावलात तरीही चालेल, किंवा मग मंदिरामध्ये असेल तरी पण तुम्ही मंदिरात जाऊन पण हा दिवा दररोज लावू शकता. जर तुम्हाला दररोज नाही शक्य झालं तर त्यावेळेस मग तुम्ही काय करायचं आहे, प्रत्येक श्रावणी सोमवारच्या दिवशी पण आवर्जून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता कोणती इच्छा आपली पूर्ण होत नसेल तर घरामध्ये मुला मुलांना कोणत्या नोकरी असेल किंवा मानसिक त्रास असेल किंवा मुलांच्या काही ना काही अडचणी असतील, जे पण काय असेल त्यासाठी तुम्ही कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असेल तर ती भगवान भोलेनाथ पूर्ण करतात. म्हणून दररोज तुम्ही एवढा श्रावण महिना आवर्जून इथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता जर महिलांना मध्येच मासिक धर्म आला तर तेवढे पाच दिवस वगळायचे आहेत आणि मग परत तुम्ही हा दिवा लावू शकता. तर मग काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये दुहेरी वात लावायची आहे आणि त्या पंतीमध्ये आपल्याला तिळाचे तेल टाकायचं आहे. जर तिळाचे तेल नसेल तर तुम्ही मग साधं तेल टाकला तर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर घराच्या जवळ असेल बेलाचं झाड तर तिथे जायचं आहे, नसेल तर मंदिरात असेल तर तुम्ही मंदिरात पण जाऊ शकता. आता बेलाचे झाड हे शिवशंकराला सगळ्यात जास्त प्रिय आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. बेलाच्या झाडामध्ये भगवान शिवशंकराचा वास असतो. बेलाच्या झाडाला जास्त महत्त्व दिले जाते, कारण की पूजेमध्ये बेलाचे पान नसेल तर ती पूजा पूर्ण होत नाही. म्हणून मग आपण प्रत्येक भगवान भोलेनाथाच्या पूजेमध्ये बेलाचे पान हे आपण असल्याशिवाय ती पूजा पूर्ण होत नाही, म्हणून प्रत्येक पूजेमध्ये बेलाचं पान अर्पण करतो. त्यामध्ये तुम्ही एक बेला बेलपत्र अर्पण करू शकता, अकरा, एकवीस, एकशे आठ, तुम्हाला जेवढं शक्य होत असेल तेवढं तुम्ही बेलपत्र अर्पण करू शकता. पण जरी तुम्हाला एक जरी बेलपत्र नाही भेटलं तर त्यावेळेस ज्या कोणत्या मंदिरामध्ये जाणार असाल तर ते तिथे ज्यांनी कोणी बेलपत्र अर्पण केलं असेल तर ते बेलप बेलपत्र घ्यायचं आहे आणि तुम्ही जे एक जल एक तांब्या भरून जल घेऊन गेला आहात तर ते त्या पाण्याने ते बेलपत्र धुवायचं आहे आणि मग परत तुम्ही अर्पण करू शकता. कारण की कोणतंही बेलपत्र शिळं होत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने पण तुम्ही बेलपत्र अर्पण केलात तरी भगवान भोलेनाथ तुमची सेवा मान्य करून घेतात. आता समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा मग त्यांच्यामध्ये जळजळ होऊ लागले होते, म्हणून बेलाचे पान त्यांच्या डोक्यावर ठेवले होते. म्हणूनच तेव्हापासून भोलेनाथाला बेलाचे पान जे आहे ते अतिशय प्रिय आहे. तर बेलाचे पान जे आहे तर ते भगवान शिवाच्या तीन डोळ्यां डोळ्यांचे प्रतीक आहे. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकराला दररोज एक बेलपत्र अर्पण केले तर आपली वाईट पाप म्हणजे जे आपल्याकडून वाईट पापं झाले आहेत तर ते वाईट पापं नष्ट होतात. म्हणजे कळत न कळत जी पापं आपल्याकडून घडलेत तर ती नष्ट होतात आणि आपली कोणतीही मनोकामना असेल तर ती पूर्ण नक्की होते. म्हणून मग आपल्याला श्रावण महिन्यात दररोज बेलाच्या झाडाखाली असा एक दिवा लावायचा आहे आणि ओम नमः शिवाय असा एकशे आठ वेळा तिथे बसून जप करायचा आहे. आता हा श्रावण महिन्यात करावा. जर बेलाचे झाड नसेल तर प्रत्येकाच्या घरात शिवलिंग हे असतेच, तर मग शिवलिंगापुढे पण तुम्ही हा दिवा दररोज संध्याकाळच्या वेळेस हा दिवा अशा पद्धतीचा लावू शकता आणि तिथे बसून असा मंत्र म्हणायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.